नमस्कार मित्रांनो, मी AbhishekShinde AbhishekShinde_vlogमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे. आज आहे शनिवार. आपण जाणार आहोत रत्नागिरी शहराच्या मध्यभागी म्हणजेच मारुती मंदिर येथे. आमच्या येथील बऱ्यापैकी रस्त्यांचे काँक्रिटीकरण पूर्ण झालेले आहे. तुम्ही येथे पाहू शकता, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हाताची ही प्रतिकृती आहे. तर आपण आता मारुती मंदिर येथे पोहोचलो आहोत. आज बऱ्याच दिवसांनी मी मारुती मंदिर येथे आलो आहे. मंदिरात गाभाऱ्यात गेल्यावर मध्यभागी हनुमंताची मूर्ती आहे, तर उजव्या हाताला शेंदूर लावलेली हनुमंताची मूर्ती आहे आणि डाव्या बाजूला राम, लक्ष्मण, सीता व नागराज यांची मूर्ती आहे. तेथून बाहेर पडताना उजव्या हाताला विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती तर डाव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती आहे. मध्यभागी लावलेल्या या स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता मारुती स्तोत्र दाखवले आहे. तेथून मी गेलो शिवसृष्टी सुशोभीकरण पाहायला. या शिवसृष्टीचे लोकार्पण दोन हजार बावीसला युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या शुभ हस्ते झालं आहे. येथे महाराजांच्या पुतळ्याच्या आसपास चार घोडेस्वार, दोन हत्ती, बावीस मावळे व चार तोफा आहेत. याच भागात रायगड, सुवर्णदुर्ग आणि विजयदुर्ग तसेच सिंधुदुर्ग असे चार किल्लेही साकारले गेलेले आहेत. हे सर्व फायबरपासून बनवण्यात आलेले आहेत आणि हे तयार करण्यासाठी सात ते आठ महिने जे जे स्कूल ऑफ आर्टचे विद्यार्थी मेहनत घेत होते. महाराजांच्या पुतळ्याशेजारी केलेले हे सुशोभीकरण संध्याकाळच्या वेळेस पाहण्यास अजूनच मजा येते, कारण त्याभोवती केलेली विद्युत रोषणाई यामुळे हा परिसर अजूनच सुंदर दिसतो.
तर हे आहे रत्नागिरीतील मारुती मंदिर येथे तयार केलेली शिवसृष्टी. तर चला तर मग मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथेच थांबवतोय. पुन्हा भेटू पुन्हा एका नव्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.